जामखेड येथील ज्ञानधारा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेडमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून जामखेड तालुक्यासह आजूबाजूच्या तालुक्यामधील हातावरती पोट भरणाऱ्या अनेक ठेवीदारांच्या कोट्यवधी रुपयांच्या ठेवी अडकल्यात. यामुळे ठेवीदारांनी आक्रमक पवित्रा घेतला आणि शनिवारी एकवीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता शहरामधील खर्डा चौक या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलंय. यावेळी जामखेड येथील बीड रोडवरील टाळे लागलेल्या ज्ञानधारा मल्टीस्टेट पतसंस्थेपासून ठेवीदारांनी भव्य अशी निषेध रॅली काढली होती. ही रॅली बीड कॉर्नर मार्गे खर्डा चौकामध्ये आल्यानंतर या ठिकाणी ठेवीदारांनी तब्बल दोन तास रास्ता रोको आणि आंदोलन केलंय. त्यानंतर जामखेडचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांना निवेदन देऊन रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी रमेश दादा आजबे, डॉक्टर प्रदीप कात्रजकर तसेच ॲडव्होकेट महारुद्र नागरगोजे, हरिभक्तपरायण बालकीर्तनकार ईश्वरी नागरगोजे, कॅप्टन लक्ष्मण भोरे, कुंडल राळेभात, लक्ष्मण घोलप, विजय गुंदेचा तसेच ठेवीदार महिलांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रमेशदादा आजबे, advocate Pramod Raut, Sutar sir, doctor Pradeep Katrajkar, advocate Maharudra Nagargoje, Santosh Shinde, Sandeep Gaikwad, Shivling Raut, Pravin Ralebhat, Baliram Gholap, Kundal Ralebhat, captain Laxman भोरेसह हजारो ठेवीदार आणि नागरिक इथे उपस्थित होते.
आणि जेव्हा आम्ही संपूर्ण तालुक्यात कॉलिंग करतोय, सर्वांना बोलतोय, तेव्हा बऱ्याच गोष्टीत असं लक्षात येतंय की तीस पस्तीस टक्के माणसं पुढे यायला तयार नाहीत. का यायला तयार नाहीत? तर माझं नाव कळल, लोक मला वेड्यात काढतील, लोक म्हणतील तुम्ही पैसे तिथं टाकले का? परंतु त्यांना माझं आग्रहाचं विनंती आहे, आग्रहाची, की आपण पुढे आलं पाहिजे, पुढे आल्याशिवाय पैसे मिळणार नाहीत. मागच्या दोन महिन्याखाली गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर गुन्हा जामखेड पोलीस स्टेशनला दोन तीन महिने पडून होता इथं. तो पाटील साहेबांना विचारलं, पाटील साहेब म्हणले इथंच आहे, वरती अधिकारी कदाचित नाही येत असं उत्तर आलं. मग आम्ही दादांच्या माध्यमातून एस पी साहेबांना भेटलो. काल परवा तो आपला दोन महिन्यापूर्वी गुन्हा दाखल झालेला त्या ठिकाणी वरिष्ठांकडे वर्ग झाला. ही आपली पहिली पॉझिटिव्ह बाजू आहे. आज तुम्ही मोर्चाला आलात, एवढ्यावर तिथं थांबून जमणार नाही. आपल्याला जर आम्ही महिन्याभरांनी पंधरा दिवसांनी सांगितलं मोर्चाला यायला लागतंय, तर मोठ्या संख्येने परत आपल्याला या ठिकाणी यावं लागेल. ज्या बावन्न शाखा आहे त्यांच्या, त्या बावन्नच्या बावन्न तालुक्यात मोर्चे काढावे लागतील, तेव्हा ह्याचं कुठंतरी ह्याचा मार्ग निघल. असंच मागच्या सहा आठ महिन्यापूर्वी, दहा महिन्यापूर्वी नगर अर्बन बँकेची परिस्थिती चालती, त्यांचा सुद्धा चेअरमन आता सध्या आत आहे. या राज्य सरकारने त्याच्यावर प्रशासक नेमलेला आहे. प्रशासक नेमल्यानंतर प्रशासक येणं किती, जाणं किती आणि बँकेची ठेव किती याचा अभ्यास करून त्या ठिकाणी ब्रांच चालू केल्यात. ज्याचे दहा लाख गुंतलेत, लाखा लाखाच्या टप्प्याने त्या ठिकाणी पैसे येऊ राहिलेत.
ह्या मोर्चाच्या माध्यमातून आपली मागणीच ही आहे की तात्काळ ज्ञानराधा मल्टीस्टेट बीड यावर राज्य सरकारने तात्काळ प्रशासक नेमावा व ह्या सर्व ठेवीदारांना त्या ठिकाणी दिलासा द्यावा. यामध्ये शेतकऱ्यांचे पैसे, नोकरदारांनी आपल्या आयुष्याची पुंजी त्या ठिकाणी दुसऱ्या बँकेत ठेवलेली होती. ज्ञानराधा बँकेची एक खास सवय होती, बँकेत गेलं की चहा पाणी करणार, गोड बोलणार, कुणाकडे किती पैसे शिल्लक आहेत, कुणाच्या शेताचे पैसे आलेत का, कुणाचे पवनचक्क्याचे पैसे आलेत का, कुणी जमीन विकलेले पैसे आलेत का, कुणाचा रिटायरमेंटचा फंड आलाय का, अशा पद्धतीने त्या ठिकाणी चौकशी करायची. आणि नोकरदार लोकांनी लवकर पैसे टाकण्याचा प्रयत्न केला नाही, परंतु घरी जाऊन तुमचे चाळीस लाख आलेत, एसबीआय मध्ये तुम्हाला कदाचित सत्तावीस अठ्ठावीस हजारच व्याज मिळतंय, आम्ही ते डबल देऊ, त्या ठिकाणी त्यांनी ते पैसे वर्ग केले. वर्ग केले म्हणजे चूक झाली का? ज्या बँकेला गव्हर्नमेंटने, राज्य सरकारने, केंद्र सरकारने मंजुरी दिली त्या लोकांची शाश्वती सुद्धा राज्य सरकारने उचलली पाहिजे. खरं पाहिलं तर मागच्या दोन चार महिन्यापूर्वी नागपूरमध्ये त्या माकड तोंड्या बावनकुळेने, त्याचं तोंड बघितलं, त्याचं आडनावातच विचित्र आहे, बावनकुळे, त्या माकड तोंड्याने ह्यांना प्रवेश दिला. प्रवेश वास्तविक पाहता त्यांनी जर घोटाळा व्हायच्या आधी दिला असता तर आमचं काही त्या ठिकाणी मत नव्हतं, पण साडेसहा लाख महाराष्ट्रातले ठेवीदारांचे पैसे तो बुडवणारा, तुम्ही त्याला प्रवेश देता, त्याची पाठराखण करता, त्याची बायको जस काय एखादी लव्ह स्टोरी सारखी हातात हात घालून चालते, त्याचे फोटो तुम्ही सोशल मीडियापर्यंत पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून येतं. चाललंय काय? राज्य सरकार कोणाचंही असो, जे सरकारमध्ये माणसं असते त्यांचं काम असतं ह्या गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी प्रश्न मिटवायचे. त्यामुळे माझी राज्य सरकारला आपल्या मोर्चेकरांच्या माध्यमातून मागणी आहे की तुम्ही आम्हाला, जसं मोदी साहेब सतत गाजर दाखवतेत, अच्छे दिन आएंगे, पंधरा वर्षात काय अच्छे दिन आले नाहीत, तरी या लोकांचे लवकर चांगले दिवस येते प्रशासक नेमून. ते पंधरा लाख आएंगे म्हणले होते, पण आमचे चांगले दोनशे कोटी घेऊन गेलेत आणि घेऊन गेलेत ते गेलेत, त्याला पक्षात बी घेऊन गेलेत. अशी परिस्थिती या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची चालली आहे. वास्तविक पाहता ह्याच्यावर तात्काळ त्यांनी प्रशासक नेमावा आणि या गोरगरीब ठेवेदारांना त्या ठिकाणी दिलासा द्यावा, अशी त्यांना या मोर्चाच्या माध्यमातून विनंती करतो. आम्ही तुम्हाला जेव्हा केव्हा बोलवतो आपण मोठ्या संख्येने हजर राहावं. आपण हजर राहिल्याशिवाय याला तोडगा निघणार नाही.
अर्चना कुठाला जर अड अटक नसली केली तर आम्ही आज महिला उकडू उकडू एक एक मरायला लागले. पंधराशे शक्का मेलेल्या बातम्यात कळून आल्या आता. मग आम्ही जर त्याच्यासाठी पैसे जर पैसे पैसे करून जर आम्ही जर मरत असलो तर त्या ज्ञानराधा कुट्याला का अटक केली नाही पोलिसांनी? ह्या पोलिसाच काहीतरी हे असं इतक्या एक लाख रुप महिला जर मरत असल्या आणि एका कुट्यासाठी एक लाख महिला मरत असल्या तर त्या ज्ञानराधा कुट्याचं काय करायचं आपल्याला? मग एक एक लाख महिला बचवायच्या असल्या तर साऱ्या सरकारांनी यांनी मान्यता घेऊन एक लाख महिलांना वाचवायचा प्रयत्न करा, हीच माझी विनंती.
छोटे छोटे मुलं टाकून जमा केलेला रुपया रुपया मी तिथं भरला आ- आणि असं अचानक जर झालं, बँकेवाल्यांनी केलं तर बाकीच्यांनी काय करायचं? हं?
त्यांच्यावर बँकेवाल्यांवर जर नाही विश्वास ठेवायचा तर कुठं ठेवायचा माणसाने? एवढे छोटे छोटे लेकरं मी रात्रीच्या बारा बारा वाजता इटाच्या गाड्या खाली करायला जाते. अशा कितीक तरी असत्या ना की काम करणाऱ्या, कुणी भांडे घासणाऱ्या, कुणी काही करणाऱ्या, दहा रुपये लेकरांनी मागितले तर बाया देत नाही ते लेकरांच्या हातात, का तर बँकेत भरायसाठी. कुणी लेकरांच्या शिक्षणासाठी जमा करतं, कुणी लग्नासाठी जमा करतं, हा कुणी बिना आधारी असेल रुपया रुपया त्याच्या आधारासाठी जमा करत.
की या बँकेमध्ये कष्टकरी, गोरगरीब, व्यापारी, डॉक्टर्स, शेतमजूर या सर्वांचे पैसे अडकलेले आहेत. हे क- पैसे कष्टाचे आहेत, घामाचे आहेत, ते सर्व ठेवीदारांना मिळालेच पाहिजे. यासाठी ठेवीदारांनी मुख्यमंत्री मुख्यमंत्री परत उपमुख्यमंत्री, राज्यपाल या सर्वांना निवेदन दिलेलं आहे, तरीही कुठल्याही प्रकारची कारवाई आज होत नाही. तर ही शोकांतिका आहे. इतके लोक सफर होत असताना कोणतंही प्रशासन, तहसीलदार, पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशनला आम्ही गेल्या दोन महिन्यापासून चकरा मारत आहोत. पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला आम्हाला किंवा एफ आर आय दाखल करायला एक महिना लागलं. एक महिन्यानंतर कसलीही दखल पी एस आय साहेबांनी घेतली नाही आणि हा गुन्हा देखील नगरला वर केला नाही आणि त्यामुळं ठेवीदारांना जे मिळणारे पैसे आहेत त्याला उशीर होत आहे. तरी आपणा सर्व ठेवीदारांना अशी विनंती की आपण अशीच एकजूट ठेवून रोहित आपल्याला रमेशदादा आजबे यांचं नेतृत्व लाभलं, कसलंही स्वार्थ नसताना नसताना रमेशदादा आजबे पुढे आले आणि या ठेवीदारांच्या पाठीमागे पाठीमागे उभे राहिले. याबद्दल मी रमेश दादांचं पुन्हा पुन्हा एकदा सर्व ठेवीदारांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि असंच आमच्या पाठीमागे राहून आमचे पैसे, हक्काचे पैसे मिळण्या मिळण्यात त्यांनी पुढाकार घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि
का टाकले याचं मूळ कारण या बँकेत कमी व्याज, त्या बँकेत जास्त व्याज. अहो मनुष्य प्राणी आहे, थोडं जिथं जास्त मिळेल तिथंच टाकल ना, बरोबर आहे का नाही? तर या ठेवीदारांची टिंगल बरेच लोक करतात. इथं आता बोलता येत नाही. इथल्यापैकी काही काही मंडळी तुम्हाला अक्कल नाही का, तुम्ही स्टेट बँकेत का नाही ठेवले? अरे बाबा आमची अक्कल घाण ठेवली होती आम्ही, तुझ्या घरचे पैसे गुतले नाही, आमच्या घरचे गुतले. असे वेगवेगळी उत्तरं ऐकायला मिळतात. तर ठेवीदारांनो घाबरू नका, आपण एकजुटीने लढू. आपले उबाळे पाटील, आपले इथले नेते, सगळ्यांच्या माते सगळ्यांच्या मागे आपण खंबीरपणे उभे राहू आणि त्यांना सहकार्य करू.
हे का आज मी हाताला सलाईन लावून आलेले आहे, मिळाले पाहिजेत पैसे.
बाबा.
ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह यांच्या संचालकाविरुद्ध गुन्हा दाखल करावा म्हणून यापूर्वी उपोषण झालं होतं. त्या अनुषंगानं प्रशासनाने गुन्हा दाखल केलेला होता. त्यानंतर आरोपींना अटक करण्याबाबत आज जामखेड शहरामध्ये रास्ता रोको करण्यात आलं. त्या अनुषंगाने सर्व आंदोलकांना मी या ठिकाणी प्रशासनातर्फे आश्वस्त करतो की प्रशासन लवकरात लवकर दखल घेऊन आपल्या मागणीची पूर्तता करेल. सदर जो गुन्हा आहे तो आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलेला आहे. त्यातून पुढची कारवाई आरोपींना अटक करण्याची होईल. काही आरोपी अटक झालेले आहेत, काही बाकी आहेत. बाकीच्यांना अटक करण्याची प्रक्रिया होईल. आणि इतर जी मागणी आहे की लिक्विडेटर नेमून जे काही संस्थेची मालमत्ता आहे ती जप्त करून त्याच्या विक्रीतून भागधारकांचे किंवा ठेवीदारांचे पैसे द्यावे, तर त्याबद्दल आपण संबंधित विभागाशी संपर्क करून ते पण प्रक्रिया करू.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.